पायाचाच अपशकुन आहे बाबा. इडं तरी बरं आहे, काही टायमाला गुरुजी रामकृष्ण हरीपासून जाते तर ज्ञानेश्वर माऊली मेळ लागत नाही, मग मेळ लागत नाही, तुमचा दोष नाही. मी ज्यावेळेस गावात जन्माला आलो त्यावेळेस गावात डीपी जळली होती. चला विनोदाचा भाग वजा करून विनोदाचा भाग. आणि थोडं कसं कीर्तनात हसून बी घेतलं पाहिजे. काय काय हसत नाही कीर्तनात, जालन्याकडे कीर्तन आणि एक जण इतकं बेकार तोंड करून बसलं माझ्यासमोर, इतकं बेकार फोडीली गौरी जशी दिशे तोंडावर, जसा का साऱ्या जगाचा दुष्काळ त्याच्यावर येऊन पडेल, इतकं बेकार तोंड करून. रामकृष्ण हरिपासून तर ज्ञानेश्वर माऊलीला फक्त असं पाहत होतं माझ्याकडे. मला हे ते बी कळालं आणि गेलं ते बी समजा. अरे म्हणला हस ना बाबा, हस ना, काऊन हसत नाही? ती म्हणे मला एकादशी. म्हणलं धरूच नको तू एकादशी धरूच नको. एवढा तोंड पाडून बसत असेल तर का एकादशी धरतो? ज्याला मोकळं हसते तर त्याला चार माणसं बसते तर, आणि पंढरपूरच्या दिंडीत किती गर्दी असते तरी त्याच्यात घुसते तर <laughs> जाहीर जाहीर घुसलो म्हणजे हसून खेळून मन मोकळं फ्रेश राहायचं बाबा. कधीच चमक निघल कधी मरत सांगते तर का क्या भरोसा आहे क्षणभंगूर, आणि कोण दिवस येईल कैसा नाही या देहाचा भरोसा. बरं बाबा, आता एवढे प्रमाण आता हसावं का नाही त्यांना? ते हसानाच ना बाबा. अरे म्हणला हस ना बाबा, हस ना, काऊन हसत नाही? ती म्हणे माझ्यावर कर्ज आहे. म्हणलं आम्ही फेडा काय सगळ्यांनी मिळून? हसून घ्यायचं महाराज, हसून घ्यायचं. जो मोकळा असतो ना तो मोकळ्या मनात राहतो. जो गालातल्या गालात हसतो ना प्युअर आतल्या गाठीचा प्युअर प्युअर नक्की कांड करणार आपलं कुठंतरी. म्हणून हसून घ्यायचं. हसव बाबा, हो शिवगावचे बाबा. आणि कीर्तनकाराने विनोद जरी केला त्याचं बी प्रमाणासहित पुरावा देता आला पाहिजे. कीर्तनकाराकडे कुठल्याही मुद्द्याला पुरावा असावा आणि कीर्तनकाराकडे कुठल्याही मुद्द्याला पुरावा नसेल नवनाथ महाराज तर कीर्तनकार जिता पुरावा, आणि पुरावा असेल तर का पुरावा, याच्याकरता प्रमाणासहित पुरावा. प्रकाराचे तीन, आणि तो का म्हणे केले जन तीन प्रकारचे लोक कीर्तनात राहतात. काहीला चिंतन, काहीला गायन, तर काहीला विनोद आवडतो. इथंही आपलं समाधान आहे ना तर माऊलीचं गोड प्रमाण आहे. बाबा जुने जाणकार मंडळी तुम्ही सगळे गाते श्रोते पाहते चतुर विनोदे, आला का नाही विनोदे शब्द? दुष्यते आणि सोहम भावे पूर्ण ज्ञाते या सखळाते विनवणे आणि करा विठ्ठल स्मरण विठ्ठल. आणि तिकडे महाराज देव म्हणता रुक्मिणी हा एकच योगी देखिला नयने हेची ध्यान संजीवन जाण लोक्यास हरिराम धन्य धन्य जयाची खुशी ज्ञानदेव जन्मले. हा, थोडं जीवन जगा, माझं ज्ञानोबरासारखं जीवन जगा, ज्ञानोबरासारखं. आणि इथं त्याच टायमाला जवळ रुक्मिणी आईसाहेब होत्या आणि तिकडे आमची मुक्ताबाई रडत होते. आणि मुक्ताबाई इकडे पाहिलं रुक्मिणी आई साहेबांना आणि आता रुक्मिणी आई साहेब देखील ढळ ढसाट रडायला लागले. आता देव विचारतात, रुक्मिणी आतापर्यंत तू मला म्हणत होती का रडताय देवा, आता तू का रडतीये? सांगितलं, देवा 22 वर्षाचं पोरग समाधी घेतात म्हणून रडत नाही, 22व्या वर्षी ज्ञानोबाराय समाधी घेतात म्हणून रडत नाही. पण ऐका देवा, 22व्या वर्षी समाधी घेत असताना जगाच्या मालकाला रडवतोय ना, अशा मुलाला जन्म देणारे आई वडील किती भाग्यवान असेल, किती भाग्यवान असेल. धन्य माता पिता. अधिष्ठान समोर महाराज रंगदेवता इथं आणि जुळून आलं पाहिजे. कीर्तन, गायन, श्रोते हे सगळं जुळून आलं तर कीर्तनाचे रंगदेवता आहे. नाही तर कधी कधी ड्रायव्हरही चांगला आहे, गाडी चांगली, पण रस्त्याला खड्डे, तुमचं सोडून, तुमचे सोडून आता आमच्या तिकडे संपते सरपंच आहे. कधी कधी ड्रायव्हरही चांगला आहे, रस्ताही चांगला आहे, पण गाडी खराब आहे. मेळ लागतो का बाबा? कधी मेळ लागत नाही. आता रस्ता बी समृद्धी हायवे अनिल मामा, गाडी बी शोरूम आहे, पण ड्रायव्हर पिऊन बसले, आता नाही ना मेळ लागत बाबा. हे जुळून आलं पाहिजे. एवढं ओरिजिनल वात नंबर एक वातावरण बाबा. इथं उत्तरार्ध जरी टाकलं तरी पाहायचं काम नाही, एवढी तयारीची मंडळी. नाही तर बऱ्याच वेळेस उत्तरार्ध टाकल्यावर पूर्वार्धाचं मेळ लागत नाही बाबा. सरळ उजवणी सोपी जाते, उलटी अवघड जाते ना. सरळ कसं आहे, 81 82 83 84 85 86 87 88 89 90 91 92 93 94 95 96 97 98 99 100. म्हणा आता उलटी 100 99 98 7. प्रयत्न करायला काय हरकत आहे? 100 99 98 97 96 95 94 93 92 91 90 89 88 87 86 85 84 83 82 81 80 79 78 77 76 75 74 73 72 71 70 69 68 67 66 65 64 63 62 61 60 59 58 57 56 55 54 53 52 51 50. प्रयत्न करायला काय हरकत आहे? आपुल्या हित जो असे जागता, धन्य माता पिता तयाची या. थोडं जीवन जागा, जगद्गुरु तुकोबरायसारखं जीवन जागा. जगद्गुरु तुकोबाराय किती जीवन जगले? 42 वर्ष. छत्रपती शिवाजी महाराज किती जीवन जगले? आज पुण्यतिथी बी परत सांगा परत आपली टीम, लहान लहान लेकरं उत्तर द्या, हे तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे कीर्तन.
जाऊ द्या, बसली बसू द्या बाबा. मी नादीच लागत नाही गुरुजी पोराच्या, सागर बाबा नादीच लागत नाही. परवा अशी राहिली मला संभाजीनगरला कीर्तन होतं संभाजीनगरला, आणि मी असंच म्हणलं सांगा छत्रपती शिवाजी महाराज किती जीवन जगले, 9 ते 11 कीर्तन होतं. आणि ते असं पाहायला लागलं माझ्याकडे असं, आणि असं पाहता पाहता जेव्हा का 10:30 वाजता लाईट गेली ना, असं जोरात मुक्का मारून पडलं ती मला. जसं गेलं तसं अजून नाही आलं बा. सगळ्याच्या नादी लागायचं पण पोराच्या नादी लागायचं नाही. लय अवघड बाबा. एक तर हा लय विचित्र पोरं, उन्हाळ्याचे दिवस आणि चहा घेताना एक पोरग म्हणे महाराज चला ना आमच्या घरी चहा घ्यायला. आर म्हणलं चहा सगळेच पाहिजे तर दुसरं काही? ती म्हणे म्हशी आमच्याकडे, ताक आणू का? ताक तांब्या भरून ताक आणलं, तांब्या भरून मी घाटा घाटा तांब्या भरून ताक पिलं. जाताना म्हणलं ए बाबल्या अरे तांब्या भरून ताक आणलं तो आई काही म्हणणार नाही का? ते म्हणे कशाला काही म्हणून, त्याच्यात उंदीर मेलेला होता. मी रागा रागा भेताडून तांब्या फोडा काकडे भाऊ भेताडावर. आणि तेवढ्यात ते पोरग म्हणतो आई आई बाबांना बाहेर जायचं तांब्या सुद्धा फोडा. तांब्या कशाचा? लय अवघड बाबा, नादीच लागत नाही. बसले बसू द्या. 51 वर्ष जीवन जगले. स्वामी विवेकानंद 39 वर्ष, भगतसिंग राजगुरू सुखदेव 23 वर्ष, संभाजीराजे 32 वर्ष, आद्यगुरु शंकराचार्य 32 वर्ष, संत शिरोमणी सावता महाराज 45 वर्ष, संत गोरोबा काका 50 वर्ष, शांतिब्रह्म एकनाथ महाराज 62 वर्ष, संत भगवान बाबा 69 वर्ष, संत वामन भाऊ महाराज 85 वर्ष आणि संत शिरोमणी नामदेव महाराज 82 वर्षे जीवन जगले. या सर्वांची यादीच आपल्याला याच्याकरता घ्यायची आहे का प्रत्येकाच्या जीवनात खरी सेवा खरी भक्ती आहे, खरी सेवा खरी भक्ती आहे. शांतिब्रह्म एकनाथ महाराजांचं जरी आपण गोड चिंतन बघितलं, खरी सेवा खरी भक्ती होते. म्हणून जगाच्या मालकाने 36 वर्ष काम करावं महाराज, 36 वर्ष. ऐका, काशी विश्वेश्वराहून जगाचा मालक नोकर या रूपात निघाले. धरकोल धर मुक्काम करत करत आपल्या संभाजीनगरला आले आणि संभाजीनगरच्या लोकांना विचारलं इथून पैठण किती अंतरात आहे? सांगितलं बरोबर 50 किलोमीटर आहे. बिडकीन ढोरकीन लगेच पैठण, बरोबर आहे ना? आणि पैठणला गेले आणि पैठणला गेल्यानंतर विचारलं नाथबाबाचं घर, ते समोर भगवा झेंडा आहे ना, ते नाथबाबाचं वाड आहे. बरं, नाथबाबाच्या दरवाज्यात गेले आणि दरवाज्यात गेल्या गेल्या नाथबाबा तिथंच थांब, बैस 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 खाली. दादा भाऊ तुम्ही मागं नका पाहू, तिथं चाललं ते. नाव काय? गरीबाला कुठलं नाव राहतं का? बरं, गाव कोणतं? हा, गरीबाला कसलं गाव? बरं बरं. आई वडील? आई वडील लहानपणीच गेले. नाथ बाबा मला बऱ्याच ठिकाणी कामं लागले होते, गारज बी लागलं मध्ये, बरेच गावं लागले, पण नाथ बाबा मला तुमच्याच घरी काम करायचं होतं, तुमच्याच घरी काम करायचं होतं. मग असं म्हणल्यानंतर बरं ठीक आहे असू दे, पण पगाराचं कसं आहे? नाथ बाबा 2 टाईम जेवण दिलं तरी भरपूर झालं. नाही नाही, ठरलेलं बरं राहतं तरी, ठरलेलं बरं राहतं.
अरुण गुरुजी नाही तर झंझटी होता कधी कधी पाय. सरपंच साहेब, आपला प्रेमाचा संदर्भ आहे बरं का, ठरलेलं बरं राहतं. नाही नाही, दोन टाइम जेवण दिलं तरी भरपूर झालं हो नाथ बाबा. बरं, आणि तेवढ्यात आवाज दिला, तेवढ्यात आवाज दिला, गिरजा जी जी. काय नम्रता होती महाराज. गिरजा म्हणलं का फक्त जी म्हणावं, ही नम्रता होती त्या काळात. आणि अलीकडच्या काळात जर आता लहान पोरं इकडे लक्ष द्या, शांती ब्रह्म एकनाथ महाराजांची गिरजामाई कोण होती बरोबर? सासू. कोण? सासू. सासू बी नव्हती परवा, मावशी होती. कोण? त्याला पटकन सासू सांगून दिली. म्हणजे त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. हे सगळं डिलीट मारा आता. हा, जे सांगतो ते घेऊन जा. धर्मपत्नी होता. कोण? धर्मपत्नी. आणि आवाज दिला का फक्त जी म्हणावं, ही नम्रता होते. आणि अलीकडच्या काळात जर आवाज दिला असता, अलीकडच्या गिरजा, नम्रता राहिली का बाबा अलीकडे? निम्मे म्हातारी बहिरे केले बाबा, मोठ्यानं बोलू बोलू. सोपं आहे का अरुण बाबा एवढं? गुरुजी, सोपं नाही एवढं. आणि तेवढ्यात महाराज हा 36 वर्षापैकी 12 वर्ष कावडीने पाणीच्या घरी चक्र पाणी वाहे आणि अनन्य भक्तिभाव निळा वंदित शिपाय ववाळू आरती स्वामी एकनाथा. जी आरती महाराज आपल्या जवळच गोपालनाथ बाबा ज्यांनी आरती लिहिली, भाग्यवान आहे तुम्ही आपण सगळे चारी बाजूला भाग्यवान, जी आरती ज्यांनी लिहिली आहे. आणि याच्याही पुढे 12 वर्षे चंदन उगाळण्याचं काम करा महाराज, चंदन उगाळण्याचं. नाथ बाबा ते देवाला बी काय आपल्या देवाला नव्हतं. चंदन कोणाला लावायचं? देवाला. आणि चंदन उगाळायला कोण? देवच होते ना. हा लावा हो नाथ बाबा, लावा ना अजून लय देव बाकी, लावा आणखीन बघा. आणि चंदन श्रीखंड्या चंदन उघडून करे आणि वस्त्रगंगा तिरी दूत असे प्रमाण आपल्याला पाठ आहे. आणि याच्याही पुढे 12 वर्ष चोपदारकी करावं, चोपदारकी श्रीखंड्या रूपामध्ये. आणि शांतीब्रह्म एकनाथ महाराजांचं रामायण चालू असायचं आणि इकडून आवाज यायचे, पाठीमागं पोतं टाकून बसायचे, श्रीखंड्या या जगामध्ये एकच देव आहे ना. तिकडून श्रीखंड्यानं म्हणावं, हा हा नाथ बाबा या जगामध्ये एकच देव आहे, हा काय दुसरा असू शकणार नाही. काय भक्तीचं टोक होतं म्हणा. आणि शेवटी शेवटी देवाचाच प्रसाद देवाने वाटावा, हे भक्तीचं टोक होतं. आता महत्वाचं मार्मिक इथं, आपण मंदिरात जातो याच्यात नवल नाही, मंदिरातला देव आपल्या घरी आला पाहिजे, हे भक्तीचं टोक आहे. हे भक्तीचं टोक आहे. आपण देवाला जेव घालतो याच्यात नवलच नाही, देव कोण्याही रूपात आपल्या घरी येऊन जेवला पाहिजे, हे भक्तीचं टोक आहे.